धर्माचे पालन करण्यासाठी सत्तेत असताना अनेक महत्त्वाची कामे केली, म्हणूनच मानवतावादी काम करणाऱ्यांना, धर्माचे पालन करणाऱ्यांना मतदान करा, त्यांना पुन्हा एकदा संधी द्या, असे आवाहन अखिल भारतीय संत समितीचे प्रदेश महामंत्री स्वामी भारतानंद सरस्वती यांनी केले. ते डोंबिवलीत बोलत होते. यावेळी शिवरूपानंद स्वामी, स्वामी विश्वानंद वारिंगे यांच्यासह अखिल भारतीय संत समितीचे अनेक संतगण उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना त्यांनी अखिल भारतीय संत समिती कोणत्याही राजकीय पक्षाशी संलग्न नाही, मात्र आपण देव, देश, धर्मासाठी आवश्यक मुद्दे उचलण्याचे काम संघटना करत असल्याचे त्यांनी सांगितले. एकीकडे देशद्रोही लोक देश तोडण्यासाठी प्रयत्न करताना दुर्दैवाने देश जोडण्यासाठी, वाचवण्यासाठी आपल्याकडून कोणतेही प्रयत्न होताना दिसत नसल्याचे दुःख त्यांनी व्यक्त केले. म्हणूनच देश वाचवण्यासाठी 100% मतदान करा. महाराष्ट्र वाचला तर देश वाचेल, देश वाचला तर धर्म वाचेल, असे भावनिक आवाहन त्यांनी केले. महायुतीच्या सरकारने मागील 2.5 वर्षाच्या काळात अफजल खानाचे थडगे तोडले, जे तोडण्याची हिंमत न्यायालयाने 3-3 वेळा आदेश देऊनही कोणत्याही सरकारकडून दाखवली जात नव्हती. याबरोबरच त्यांनी प्रतापगडावरील, विशाळगडावरील, मलंगगडावरील अतिक्रमण हटवून छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले अतिक्रमणमुक्त करण्याचे काम केले. गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला. गोमातेला चाऱ्यासाठी, वैरणीसाठी दररोज 50 रुपये अनुदान मंजूर केले. काँग्रेस पक्षाला जिहादी मानसिकतेचे लोक हवे आहेत, मात्र त्यामुळे आपल्या धर्म संकटात सापडण्याची भीती वाढणार आहे. म्हणूनच महायुतीला पुन्हा एकदा सत्ता द्या, असे आवाहन त्यांनी केले. शिवरूपानंद स्वामी फतवे काढणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी अखिल भारतीय संत समितीच्या माध्यमातून केली. स्वामी विश्वनाथ महाराज वारिंगे मुल्ला मौलवी एकतर्फी मतदान करण्याचे आवाहन करत आहेत. त्या बदल्यात त्यांनी 17 मागण्या केल्या असून त्या फार भयानक आहेत. त्या मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन देणाऱ्या पक्षाला मतदान करण्याचे आवाहन त्यांच्याकडून केले जात आहे. म्हणूनच आमचा धर्म वाचवण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरल्याचे सांगत मतदारांना महायुतीला मतदान करण्याचे आवाहन केले.
मी अखिल भारतीय संत समितीचा कोकण प्रांताचे सहमंत्री आहे. तर आता मगापासून पत्रकार फतवा फतवा फतवे बोलतात. आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये साधू संतांचा आव्हान, आदेश, नम्रता हीच पाळली जाते, लक्षात ठेवा. समाजाकडून राहायला आणि ज्यांनी फतवे काढलेले आहेत त्याच्यावरती आम्ही देशद्रोहाचा आम्ही अखिल भारतीय संत समितीच्या मार्फत आम्ही देशद्रोहाचा खटला त्यांच्यावरती लागू करावा अशी आम्ही अखिल भारतीय संत समितीच्या मार्फत आम्ही मागणी करत आहे.
Bureau report Dombivli, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.